अहमदपूर येथील विद्यावर्धिनी विद्यालयात इनरव्हील क्लब यांच्या वतीने मुलींसाठी संरक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेस कराटे प्रशिक्षक विशाल सरवदे यांनी विविध प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून विद्यार्थिनींना संरक्षणाचे धडे दिले. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा पूजा रेड्डी ह्या होत्या, तर प्रमुख उपस्थितीत रंजना महाजन, ललिता किनगावकर, विजया भुसारे, कलावती भातांबरे, मुख्याध्यापिका सुषमा पाटील यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी ललिता किनगावकर यांनी कॅन्सर प्रतिबंधात्मक लसीकरण, एच पी व्ही व्हायरसबाबत माहिती दिली, तर कराटे प्रशिक्षक विशाल सरवदे यांनी सेल्फ डिफेन्स ही काळाची गरज असून प्रत्येक विद्यार्थिनींनी ही कला आत्मसात करणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सुषमा पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन कैवल्या नलवाड, तर आभार कलावती भातांबरे यांनी मानले. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.